अय मित्रांनो, लग्नाला 8 वर्ष पूर्ण होत आली, पण आज नवऱ्यानं बघा ही बदाम पाहिजे मला. काय करायचं?
पी पी, भरपूर पी, ढिलं पडू नको. अजून एक देतो.
देताय?
किती पेज आहे तेवढं पी.
अय, आता पाणीपुरी चारा घे.
होय बरं, पाणीपुरी बी चारू. काय खायची ती खा. प्रत्येक वेळेला म्हणते ना, मला काय चारलं नाही, चारलं नाही. केवढ्याच आहे या?
30 रुपये. तुम्ही
बारा गारा गरम आहे.
छान आहे. तुम्ही पेता का?
नाही बाबा, मी कसलं तसली पिल नाही कधी सुद्धा. अजून काय चोकोबारी घ्यायचं आहे का? चोकोबार मी तू घ्यायचा?
होय.
मला दे की खायला.
चोकोबर आहे का?
चोकोबार आहे का?
फुलखंड रजवाडी.
कुल्फी आहे का, कुल्फी?
कुल्फी दे. हम्म. तर मी खातो कुल्फी, तू खाती बदाम शेक. हे लय भारी.
ही जरा गळ्यात फोडून देतो तुम्हाला मी.
अगं.
काय आहो सांग नका.
हे मोकळं प्लॅस्टिकचं आहे.
काय ह्यांना धरायला निम्म माझं सांडलावं काय आव.
असं. आधी पी पी, पुन्हा मी खातो ना. ती बी तू खा, सांडल्या सगळं. लागतंय का भारी?
कुणा कोणाला आवडतं बदाम शेक प्यायला सांगा.
अगं, सगळ्यालाच आवडते. दे की मग भोकाड खायला, लगेच येते.
या की म्हणा, या.
काय काय टाकलं त्यात का?
हम्म.
त्यात काय काय टाकलंय?
बदाम, काजू.
हे हे खरंच.
तुम्ही माझं थोडं सांडलावं. हे का कुल्फीत बी काजू बदाम आहे.
आहे का?
हो का, चित्र आहे.
भारी आहे.
पोरासनी पोरासनी आता.
हे राहतं का फ्रीजमध्ये? तर डब्यात न्यावं.
फ्रीज मध्ये राहत. फ्रीज कुठं आहे आपलं?
अगं, पी की गाठा गाठा दमान पिती.
लय गार लागतं या.
कसं गार लागतं तवा?
खातो.
नको नको मला.
हे. अजून काय घ्यायचं आहे?
आता काय?
अगं, ही लय भारी लागते या.
लागतंय.
बदाम शेक एक द्या हो.
नकोय, नको.
ए, द्या हो, एक खाऊ द्या.
नको नको.
घे घे.
मला तर गोड झालं तोंड.
लेव.
तुम्हाला खावं लागेल बरं का अर्जुन.
खा घे. तू तर खायचं नाही.
गार तोंड पडले मग.
पण लय भारी लागते, सगळ्यात चव ह्याला आहे.
राहिलेली गोष्ट तुम्हाला देणार आहे. मला एवढी सरत नाही.
लय भारी, पहिल्यांदा खातोय असलं.
नाही चांगलं लागत.
बाकी एक घास खाऊन किती चांगलं ते.
औषधागत लागतंय मला.
नाही नाही नाही, बघ एक घास खाऊन वरण लागते तसं. पुन्हा काजू बदाम का लागते बघ की. लागते भारी.
तुम्हालाच खावा, मी थोडंच खाल्लं. मला ते औषधागत लागायला लागलं. तुम्हाला चांगलं लागतंय ना? मावा कुल्फी बरी.
वाहनांची गर्दी लई आहे आज.
लय वाहन आहे ते.
जकडं बघत तकडे गर्दी, अफाट गर्दी.
मी गट गट खाल्लं पण.
मग.
आज काम होतं जरा आटपट दोन जोडीनं आले ते जोडीनं असलं मला दिलं. हे खावा बघा, मी थोडं खाल्लं.
खा तेवढं.
मला नाही बाबा.
खा, संपून टाक तेवढं.
मला लागलं, धरा. नको.
संपून टाक.
धरा.
नाही, मी खात.
मग कशाला घेतलं?
दि फेकून दगड मग.
नग.
नको, नको.
जात आहे बा. खावा किंवा पैसे गेले ते.
चल लवकर, गर्दी झाली आहे, खा खात खातो.
नको, मला नको, हे धरा तुम्ही.
खा.
खावा.
बाहेर खातो.
अहो, बायकोचं उष्ट खाल्ल्यावर प्रेम वाटतं.
ए लसण आहे काय?
<laughs> तुम्हाला आवडतं ना हो?
किती रुपये झालं हो? कितना रुपये हुए?
इतने कस काय इतने?
50 बादाम शेक के 60 रुपये कुल्फी के.
30-30 रुपयाला कुल्फी आहे का? बाई, 10 रुपयाला मावा कुल्फी येते.
आप गुलकंद वाला कुल्फी खा रहे हो, रजवाड़ी कुल्फी खा रहे हो?
एक नंबर.
रजवाड आणि ती मला उंचायला रजवाड. मारा पैशात त्यांचं. कुल्फी दोन खाल्ल्यात 60. ओय, तुम्ही 10 रुपये जादा खाल्ला हवं, मी 50 रुपयाचं खाल्लं.
क्वालिटी आहे ना.
क्वालिटी आहे का? हो.
लय भारी लागते. बास का अजून घ्यायचंय?
नाही, नाही म्हटलं पण ह्यांनी खाल्लं.
बास का तुला अजून घ्यायचं काय?
नको, आता पोट भरलं.
बघ नाही तर पुन्हा म्हणजे मला काय दिलं नाही अजून.
पाणीपुरी.
चला, कुठे आहे पाणीपुरी?
मी पलीकडे.
ही पाणीपुरी आहे होय.
बघ आहे का?
चल बघ. आहे का? केवढ्याला विचार.
पाणीपुरी आहे बघा बघा. अहो, तुम्हाला खायचंय का?
हे, लय भारी आहे. मी नाही बाबा खात असलं. तुझी तू खा, खा, भरपूर खा. आज झिलीत पडू नको, पुन्हा म्हणू नको ना मला खाया मिळालं नाही काय.
माझी लई इच्छा होती पाणीपुरी खायची. मला पाणीपुरी लई आवडते.
आवडते.